नमस्कार मंडळी, आपण वर्षभरात वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळे फळे आवडीने खात असतो. त्यापैकीच आज आपण डाळिंब खाण्याचे चमत्कारिक फायदे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. डाळिंब शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये प्रथिने, फायबर, फोलेट, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी असे अनेक प्रकारचे पोषक घटक आढळतात. याचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होण्यासोबतच पचनसंस्थाही निरोगी राहते. डाळिंब हे घरातील बहुतेक लोकांना आवडते. लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांना ते सहज देता येते. डाळिंबाच्या सेवनाने शरीरातील कमकुवतपणा तर दूर होतोच, पण हिमोग्लोबिनची पातळीही वाढते. डाळिंब खाण्याचे अनेक फायदे आहेत. शरीरातील सूज दूर करण्यासोबतच मधुमेही रुग्णही याचे सेवन करू शकतात. यातील संयुगे हृदयाला निरोगी ठेवतात आणि अनेक आजारांना दूर ठेवतात. डाळिंबामुळे शरीराला रोगांशी लढण्याची ताकद मिळते. याच्या सेवनाने तोंडाच्या आरोग्याशी संबंधित समस्याही कमी होतात. या व्हिडिओमध्ये आपण डाळिंब खाण्याचे चमत्कारिक फायदे पाहणार आहोत. हृदयाच्या आरोग्यासाठी डाळिंब खाण्याचे फायदे हृदयाच्या आरोग्यासाठी मोठ्या प्रमाणात फायदेशीर होतात. डाळिंब खाल्ल्यामुळे शरीराला अनेक फायदे मिळतात. याच्या सेवनाने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यास मदत होते. डाळिंबातील पॉलिफेनॉल संयुगे हृदय निरोगी ठेवतात. परिणामी हृदयविकाराचा झटका आणि हृदयविकाराचा धोका कमी करतात. डाळिंब खाल्ल्यामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुरळीत राहते. कर्करोगाचा धोका कमी होतो. डाळिंबात अँटीऑक्सिडंट्स आणि फ्लेवोनॉइड्स भरपूर प्रमाणात असतात, जे पेशींना होणारे नुकसान टाळण्यास मदत करतात. डाळिंब सेवन कर्करोग टाळण्यास मदत करते. प्रतिकारशक्ती मजबूत होण्यास बदलत्या हवामानामुळे तुम्ही जर वारंवार आजारी पडत असाल तर डाळिंबाचा आहारात नक्कीच समावेश करा. डाळिंबात व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होण्यास मदत होते आणि अनेक रोगांचा धोका कमी होतो. वजन कमी करण्यासाठी सुद्धा डाळिंब खूप फायदेशीर ठरते. डाळिंबामध्ये फायबरचे भरपूर प्रमाण असते, जे वजन कमी करण्यास मदत करतात. डाळिंबात कॅलरीजचे प्रमाण खूप कमी असते. अशा स्थितीत याच्या सेवनाने वजन तर कमी होतेच, पण पोटाची चरबीही कमी होते. डाळिंब हे वजन कमी करण्यास खूप मदत करते. हिमोग्लोबिनची पातळी वाढण्याससुद्धा डाळिंब खूप मदत करते. अनेक महिलांना हिमोग्लोबिनची कमतरता नेहमी जाणवत असते. त्यामुळे हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असणाऱ्या महिलांसाठी डाळिंब वरदान आहे. डाळिंबामुळे हिमोग्लोबिन पातळी वाढण्यास मदत होते. हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यासाठी डाळिंब खाणे खूप फायदेशीर ठरते.
त्याचबरोबर पचनक्रियाही सुलभ होण्यास मदत होते. डाळिंबाचे सेवन केल्याने अनेक प्रकारे निरोगी पचनसंस्थेला समर्थन मिळते. डाळिंबाच्या सेवनामुळे पचनसंस्था सुरळीत होण्यास मदत होते. डाळिंब त्वचेला ग्लो करण्यासाठी फायदेशीर. डाळिंब खाल्ल्याने किंवा त्याचा रस प्यायल्याने रक्त शुद्ध होण्यास मदत होते. परिणामी शरीरातील रक्ताची पातळी वाढण्यास मदत होते. त्यामुळे तुमची त्वचा चमकदार होते. या व्यतिरिक्त त्याच्या सेवनाने त्वचेचे डाग नाहीसे होतात. यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी त्वचा ग्लो करण्यासाठी मदत करते. तोंडाच्या आरोग्याशी संबंधित समस्याही कमी होतात. तोंडामध्ये होणाऱ्या आजारावरील डाळिंबाचा उपयोग फायदेशीर आहे. आपले मौखिक आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर नियमितपणे डाळिंबाचे सेवन करावे. डाळिंब खाण्याचे फायदे अनेक आहेत. डाळिंब शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. मात्र तुम्हाला कोणताही आजार किंवा ॲलर्जीची समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच याचे सेवन करावे. खूप खूप धन्यवाद.